सणासुदीचे दिवस सुरू होत आहेत. अगदी घराघरांमध्ये गोडाधोडाचे पदार्थ केले जातात. नारळी पौर्णिमेसाठी लागणारी नारळाची बर्फी असो, नारळाची वडी असो, नारळी भात असो किंवा मस्त खुसखुशीत ओल्या नारळाच्या करंज्या असो किंवा गणपती बाप्पासाठी लागणारे उकडीचे मोदक असो किंवा कोणतेही गोडाधोडाचे पदार्थ असो. सध्या बाजारात ओला नारळ बऱ्यापैकी स्वस्त आहे. सणावाराला ते थोडेसे महाग होतात, तुम्हाला तर माहितीच असेल. तसा हा ओला नारळ एकदाच घेऊन यायचा आणि अगदी 2-2.5 महिने टिकणारं desiccated coconut असेल किंवा ओला नारळ तुम्ही असा तयार करून ठेवू शकता. अजिबात याला बुरशी लागणार नाही, वास येणार नाही किंवा खराब होणार नाही. काही टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे. तसं करून ठेवलं की अगदी गोडाचे गोडधोड पदार्थ, मोदक असो, नारळी वडी असो, झटपट तयार करता येईल. रेसिपीला सुरुवात करूया. बाजारामध्ये खूप जास्त महाग मिळणारी किंवा वेगवेगळे केमिकल फवारणी मारून तयार केली जाणारी desiccated coconut किंवा नारळाची पावडर आपण घरामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीत तयार करू शकतो. तर इथे आपण एक मोठा नारळ असा तयार करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा करू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता नारळ बाजारातून विकत घेताना ना मस्त टवटवीत हातामध्ये घेतला की छान जड आणि वाजवून बघितला की मस्त पाण्याचा खळखळ असा आवाज आला पाहिजे, तो ताजा नारळ आहे असं समजावं. तर एका नारळाचा आज आपण करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा नारळ आपल्याला फोडून घ्यायचा आहे. आता आपण इथे हातोडीने किंवा खलबत्त्याने सुद्धा करू शकतो. नारळ फोडून झाल्यावर यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. नारळाचं पाणी शक्यतो गाळून पिण्यासाठी घ्यायचे, कारण यामध्ये छोटे मोठे नारळाचे कण राहिलेले असतात. असे हे पाणी खूप जास्त पौष्टिक आहे आणि रेसिपीमध्ये अजिबात आपल्याला या पाण्याचा उपयोग करायचा नाही, फक्त आपण इथे ओला नारळ वापरणार आहोत. तर हे पाणी खूप जास्त पौष्टिक आहे, तुम्ही पिऊ शकता. जड नारळ किंवा असा हा वाजवून बघितला की छान खळखळीत नारळ असला की असं हे जाड खोबरं याचं निघतं. तर असा हा आपण एका नारळाचा desiccated coconut तयार करणार आहोत. एका मोठ्या आकाराच्या नारळापासून साधारणतः एक 200 ग्राम desiccated coconut किंवा नारळाची पावडर तुम्ही तयार करू शकता. आता बाजारामध्ये तुम्ही ही पावडर घ्यायला गेला तर थोडीशी महाग मिळते किंवा यावर केमिकलने वगैरे फवारणी केली जाते टिकून राहण्यासाठी, पण अगदी स्वस्तात मस्त आपण ही पावडर घरामध्ये तयार करू शकतो. नारळाचे 2 भाग करून घेतल्यानंतर आपण याला छान आता वाफवून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तांब्यावर पाणी गरम करून घेतलेलं आहे. वर एखादं ताट किंवा चाळण ठेवायची आहे आणि हे दोन्ही नारळ आपण यामध्ये घालणार आहोत. आता याला झाकण लावणार आहोत आणि मध्यम आचेवर साधारणतः 15 ते 20 मिनिटं आपण याला छान वाफवून घेणार आहोत. ओला नारळ बघायला गेला तर तो कच्चा असतो, असा थोडासा वाफवून घेतला की त्याचा कच्चेपणा कमी होतो. आता तुम्ही फक्त ओला नारळ असेच त्याचे तुकडे करून त्याची पावडर करून ठेवली की त्याला पटकन बुरशी लागते. असं थोडंसं वाफवून घेतलं की त्यातला कच्चेपणा कमी होतो. करवंटीपासून नारळ पटकन वेगळा होतो आणि चॉकलेटी रंगाचं पाठीचं साल असतं नारळाच्या, ते पटकन त्यापासून वेगळं होतं. म्हणून असं आपण वाफवून घेणं गरजेचं आहे. साधारणतः एक 20 मिनिटं आपण हे वाफवून घेतलेलं आहे. झाकण काढणार आहोत आणि बघू शकता वाफवून घेतल्यानंतर रंग हलकासा याचा बदलतो आणि यातला कच्चेपणा थोडासा कमी झाल्यासारखा दिसतो. आता हे ताट आपण खाली काढून घेणार आहोत आणि गरम असतानाच नारळापासून करवंटीला वेगळं करून घेणार आहोत, कारण गरम असल्यामुळे पटकन हे वेगळं होतं.
बघू शकता असं हे छान वाफवून तयार झालेलं आहे. सुरीने फक्त याच्या कडा असतात ना थोड्याशा मोकळ्या करायच्या आहेत. तुम्ही हे वाफवून घेतलं नसतं ना तर तुम्हाला हे बराच वेळ लागला असता. हे फक्त सुरीने असं आपण अलगद केलं की हे अगदी सहज वेगळं होतं आहे. बघू शकता असं हे करवंटीपासून नारळ अगदी वेगळा झालेला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात हे करायचं असेल तर तुमच्यासाठी हे खूप जास्त सोयीस्कर आहे, कारण नारळ फोडत बसावं, त्याला सुरीने कापत बसावं, त्यापेक्षा ही अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. आता याचं सालसुद्धा तुम्ही बघू शकता, बटाटा सालणीने याची सालंसुद्धा अगदी पटकन वेगळी होतात. आता तुम्ही हे वाफवून घेतलं नसतं ना तर अगदी खूप जास्त वेळ लागतो. असं हे थोडंसं वाफवून घेतल्यामुळे एक तर 3 फायदे होतात. यातला कच्चेपणा कमी होतो, नारळापासून वाटी वेगळी होते आणि याचा चॉकलेटी रंगाचं हे साल पाठीचं असतं ना नारळाचं, ते सुद्धा अगदी पटकन येतं. याच पद्धतीने दोन्हीही आपण नारळाची सालं काढून घेतलेली आहे. अगदी एका मिनिटात हे तयार झालेलं आहे. आता आपल्याला ही दोन्हीही नारळ बारीक किसणीवर किसून घ्यायचं आहे. तुमच्याकडे किसणी जर नसेल तर याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहे आणि मिक्सरला तुम्हाला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. पण किसणीवर असं हे तुम्ही अगदी 2 मिनिटात तयार करू शकता, कारण पुन्हा मिक्सर काढा, त्यामध्ये तुकडे करून घाला, त्याला थोडासा जास्त वेळ जातो. तर ही पद्धत मला जास्त सोपी वाटली. बारीक किसणीवरच आपल्याला हे छान किसून घ्यायचं आहे. अख्खा नारळ असा छान आपण किसून घेतलेला आहे. बघू शकता असा हा छान बारीक मस्त आपला नारळ किसून झालेला आहे. मोदकाला, नारळी भाताला, नारळी वड्यांसाठी, बर्फीसाठी तुम्ही हा desiccated coconut वापरला ना तर त्यामध्ये दाताखाली खोबरंसुद्धा येतं आणि ते छान लागतं. असा अख्खा नारळ आपण किसून घेतलेला आहे. दुसरीकडे गॅसवर कोरडी आणि स्वच्छ कढई ठेवायची. अजिबात ही ओली नसावी, यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसावा. कढई हलकीशी गरम झाली की यावर किसलेलं खोबरं घालणार आहोत आणि अगदी मंद आचेवर अगदी तळापासून ढवळत यातलं सगळं पाणी कमी होईपर्यंत आपण हे मस्त परतून घेणार आहोत. आता हे परतत असताना अजिबात याला सोडून द्यायचं नाही किंवा गॅस मोठा करायचा नाही. थोडासा जास्त वेळ लागतो, पण असं हे सगळं व्यवस्थित केलं की तुमचा desiccated coconut किंवा नारळाची पावडर अजिबात खराब होणार नाही किंवा त्याला बुरशी लागणार नाही. अगदी मंद आचेवर अगदी तळापासून ढवळत एक साधारणतः 15 ते 20 मिनिटं यातलं सगळं नारळाचं पाणी किंवा नारळाचं दूध असतं ना ते सगळं आटेपर्यंत मस्त सुटसुटीत कोरडं होईपर्यंत आपण हे मस्त परतून घेणार आहोत. अजिबात गॅस मोठा करायचा नाही. गॅस मोठा केला की पटकन हे करपतं, तुम्हाला तर माहितीच असेल, म्हणून मध्यम आचेवर साधारणतः 20 मिनिटं आपण हे मस्त करून घेतलंय. आता रंग हलकासा बदलतो, अजिबात तळाला चिकटलेलं तुम्हाला खोबरं दिसत नसेल, कारण अजिबात इथे आपण गॅस मोठा केलेला नाही. मोठ्या कंपन्यांमध्ये आपण जे विकतचं desiccated coconut घेतो ना त्यातलं सगळं दूध काढलं जातं, तो उरलेला चोथा असतो ना तो आपल्याला रोस्टरमध्ये रोस्ट करून ती पावडर करून दिली जाते. पण आज आपण तसं अजिबात न करता यामधलं दूध यातच आटवून घेतलेलं आहे. अगदी घरच्या घरी हायजिनिक पद्धतीत कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता, केमिकल न वापरता एकदम ओरिजिनल चवीचं तुमचं हे डेसिकेटेड आणि मस्त सुटसुटीत पावडर तयार झाली आहे. थोडीशी थंड झाल्यानंतर आणखीन ही छान सुटसुटीत आणि मोकळी आणि छान कडक होते. याला पंख्याखाली संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला भरून ठेवायचं आहे.
फ्रीजच्या बाहेर साधारणतः महिनाभर चांगलं राहतं. जास्त दिवस ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे यातला ताजेपणा आणि टवटवीतपणा कायम राहतो. सध्या नारळ स्वस्त आहेत. नारळी पौर्णिमासुद्धा येते. नारळी पौर्णिमेच्या आधी बनवून ठेवलं की अगदी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी, मोदकांसाठी तुम्हाला हे वापरता येईल आणि तुमचे सगळे गोडाधोडाचे पदार्थ अगदी चुटकीसरशी होतील. सणासुदीची ही पूर्वतयारी किंवा सणासुदीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.